आज आपण एक गौप्यस्फोट करणार आहोत. तो कोणता आहे? तर अशोक चव्हाण यांना कोणी फोडलं? अशोक चव्हाण यांना कोणी फोडलं? आज ह्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत आणि हे समजून घेणार आहोत, हे शोधून काढणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नुकतंच महाराष्ट्रामध्ये एक परत एकदा राजकीय स्थित्यंतर घडते स्थित्यंतर घडते. त्या स्थित्यंतराला कारणीभूत कोण आहेत? तर अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे आमदार, काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे त्या स्थित्यंतराला कारण ठरत आहेत. आता अशोक चव्हाणांना कोणी फोडलं, काँग्रेसपासून कोणी वेगळं केलं, याचा गौप्यस्फोट मी करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शांतपणे ऐका, लक्षात येईल तुम्हाला नक्की काय घडते या महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, यापूर्वी काय घडलं आहे, शिवसेने शिवसेनेमधून शिवसेनाच घेऊन एकनाथ शिंदे बाहेर पडले, देवेंद्र फडणवीस भाजपाने त्यांना फोडलं असं म्हटलं जाते, त्यांना वेगळं केलं असं म्हटलं जाते. त्यानंतर राष्ट्रवादी फोडली आणि अजितदादा पवार यांना सोबत घेतलं. अजितदादा पवार हे राष्ट्रवादी घेऊन गेले. आता उरलाय पक्ष कोणता? तर काँग्रेस. तर काँग्रेसमधून आता अशोक चव्हाण गेले, त्या अगोदर मिलिंद देवरासुद्धा बाहेर पडले आणि त्याबरोबर बाबा सिद्दीकीसुद्धा बाहेर पडले. आता नक्की हे कोण करतोय, ह्याच्या मागे कोणाचा हात आहे, ह्याच्या मागे फोडाफोडीचं राजकारण कोण करतोय? मित्रांनो, एकंदरीत जर तुम्ही महाराष्ट्राचं राजकारण बघाल किंवा भारताचं राजकारण बघाल, काँग्रेसमधून जे बाहेर पडत आहेत किंवा अन्य संघटना जे संघटनेमधून ते वेगळे होत आहेत, त्याला कारण काय आहे? जर तुम्ही बारकाव्याने बघाल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की राजकारणाचे दोन पैलू आहेत. एक आहे नकारात्मक राजकारण, एक आहे सकारात्मक राजकारण. <coughs> मित्रांनो, आता ह्या भारतातील जनता, नागरिक समजून चुकलेत की नक्की काय घडते, राजकारण काय आहे हे समजायला लागले. त्यांना ते पचायला लागलंय, त्यांना ते रुचायला लागलंय, ते पचायला सुद्धा लागलंय आणि ते रुचायला सुद्धा लागलंय. कारण यापूर्वी काय घडत होतं, राजकारण म्हटलं की लोकांना वाटायचं काय हे बाबा राजकारण नको, हे गचकरण आहे, राजकारण विषयच नको.
राजकारणाबद्दल आपण बोलूयाच नको असं लोक टाळायचे, कारण राजकारणामध्ये गेलेला माणूस हा दलदलीत गेला आहे, तो फक्त स्वतःचा मतलब साधायला गेला आहे, स्वतःचा हितच साधायला गेला आहे, स्वतःचा स्वार्थच साधायला जातोय आणि राजकारण करून तो देशाचं नुकसान करतोय, नागरिकांचं नुकसान करतोय, समाजाचं नुकसान करतोय, अशीच एक भावना निर्माण झाली होती. म्हणजे फक्त भ्रष्टाचार, राजकारण करणारा माणूस हा फक्त भ्रष्टाचारीच असू शकतो, फक्त आणि फक्त भ्रष्टाचारी. हीच एक धारणा भारतीय नागरिकांची झाली होती की राजकारण करतोय ना तो नक्कीच भ्रष्टाचारी आहे, तो नक्कीच भ्रष्टाचार करणार, तो नक्कीच जनतेला लुटून खाणार आणि जनतेच्या तोंडाला पानं पुसणार. ही एक धारणा झाली होती, नकारात्मकता निर्माण झाली होती. ती नराक नकारात्मकता दोन हजार चौदापासून पुसली गेली, कारण सकारात्मक राजकारण सुरू झालं, नागरिकांसाठी जनतेसाठी ते राजकारण सुरू झालं, जनहितासाठी कार्य केलं गेलं आणि ट्रान्सपरंट पारदर्शक राजकारण जनतेसमोर आलं. आणि काय ऐकायला मिळायला लागलं? विकास, फक्त विकास. कुठे रस्ते निर्माण होत आहेत तर कुठे भगिनींना सिलेंडर मिळतोय, कुठे घरं मिळत आहेत, कुठे जनधन खाते खोलले जात आहेत, कुठे स्टार्टअप होते आहे, कुठे स्किल इंडिया होते आहे. म्हणजे असे नवीन नवीन नवनवीन प्रयोग आपल्याला दिसायला लागले. आणि मूलभूत गरजा, मूलभूत गरजेत फक्त मर्यादित असलेलं राजकारण आता विस्तृत व्हायला लागलं, आता विस्तीर्ण व्हायला लागलं. मूलभूत गरजा पूर्ण होत गेल्या लोकांच्या. जल से नल, प्रत्येक घरामध्ये बिजली, लाईट, वीज, प्रत्येकाला घर, कोणी बेघर राहणार नाही, प्रत्येकाला अन्न, प्रत्येकाला अन्नधान्य. म्हणजे कोविडच्या काळामध्ये मोफत ऐंशी टक्के लोकांना अन्नधान्य वाटलं गेलं आणि आजही ते वाटप चालू आहे. म्हणजे कोणीही उपाशी नाही, हा त्याचा अर्थ झाला मित्रांनो. हे सकारात्मक राजकारण लोकांना समजायला लागलं, जनतेला समजायला लागलं आणि त्या दिशेने जनता जनतेने आपला मोर्चा वळवला, त्या दिशेने जनतेने आपला मोर्चा वळवला. आता हे सकारात्मक राजकारण कोण करतोय तर नरेंद्र मोदी, आणि नकारात्मक राजकारण कोण करतंय तर राहुल गांधी, म्हणजे काँग्रेस, काँग्रेस आणि B J P, Bharatiya Janata party असे दोन पक्ष आता प्रामुख्याने जनतेसमोर यायला लागलेत. काँग्रेस हा नकारात्मक राजकारण करणार आहे आणि भारतीय जनता पार्टी हा सकारात्मक राजकारण करणार आहे. त्यामुळे सामान्य नागरिक असामान्य मतदार राजा, कारण तो राजा आहे, सामान्य जरी नागरिक असला तरी तो मतदार राजा आहे, तो असामान्य आहे, तो समजायला लागला आणि त्याची ओढ राजकारणाकडे वळली, त्याची ओढ राजकारणामध्ये निर्माण झाली, तो राजकारण समजायला लागला. राजकारण हे होतेच, जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक व्यक्ती राजकारण करतो, त्यामुळे आपण राजकारणापासून दूर जाऊ शकत नाही. ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीच्या लक्षात आली आणि बहुसंख्यक बहुसंख्या नरेंद्र मोदींच्या मागे लागली, नरेंद्र मोदींच्या समर्थनासाठी उभी राहिली. आणि हीच गोष्ट जे विरोधात उभे होते त्यांच्या हळूहळू लक्षात यायला लागलं की आपण जे राजकारण करतोय, आपण जे राजकारण शिजवतोय, आपण जे राजकारण वाढतोय हे नकारात्मक आहे आणि त्याला आता जनता, नागरिक नकार करते, नकार देते, त्याला नाकारते. तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे, अन्यथा आपलं राजकीय भवितव्य काय होईल, नेस्तानाबूत होऊन जाईल, संपुष्टात येईल, नष्ट होईल, असं त्या राजकीय नेत्यांनाही वाटायला लागलं. मित्रांनो लक्षात घ्या, हे कोण घडवतोय? ना भारतीय जनता पार्टी फोडत आहे, ना देवेंद्र फडणवीस फोडत आहेत, ना अमित शाह फोडत आहेत, ना नरेंद्र मोदी फोडत आहेत. हे कोण फोडतोय, कोण हे तयार करतोय? तर भारतीय जनता. कारण भारतीय जनता, भारतीय नागरिक यांचं समर्थन कोणाला आहे? समर्थन कोणाला आहे? तर सकारात्मक राजकारणाला. आणि हे जाणून घेतलं, हे जाणलं ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी एकनाथ शिंदे यांनी हे जाणलं की आता हे भवितव्य आपलं काय अंधकारात जाणार आहे जर आपण आघाडीत राहिलो तर, जर असंच आपण हे राजकारण करत राहिलो तर आपलं राजकीय भवितव्य अंधारात जाणार आहे, नामशेष होणार आहे. मग आपण आपलं राजकीय भवितव्य वाचवायला हवं तर सकारात्मक राजकारण करायला हवं आणि ते भारतीय जनता पार्टीबरोबर त्यासोबत गेलेत. मित्रांनो लक्षात आलं का काय नक्की घडते? आपण म्हणतोय फोडाफोडी झाली, फोडाफोडी नाही, डोकं फिरलेलं नाही कोणाचं. कोणीतरी सांगितलं आणि कोणीतरी ऐकलं आणि डोळे बंद करून ऐकलं, कान बंद करून ऐकलं असं तर नाही. एकनाथ शिंदेंची कान आणि डोळे उघडेच आहेत. त्यांच्यासोबत गेलेले जे राजकीय त्याच्या त्यांच्यासोबत गेलेले आमदार खासदार आहेत त्यांना आपलं राजकीय भवितव्य सांभाळायचं आहे, जगवायचं आहे, फुलवायचं आहे, कारण ते राजकारणासाठीच उतरले आहेत ना.
ते गोट्या खेळायला उतरलेले नाही आहेत, ते गोट्या खेळायला उतरले नाही आहेत, ते राजकारण करायलाच उतरलेले आहेत. त्यामुळे त्यांनी हवामान बघितलं, भारताचं हवामान बघितलं, राज्याचं हवामान बघितलं की ते जे नकारात्मक दिशेला चाललो होतो तर तिथे थांबून त्यांनी सकारात्मक दिशेला आता प्रयाण केलं. तसंच अजितदादा पवारांनाही लक्षात आलं की शरद पवार हे नकारात्मक राजकारण करतायत. जसं एकनाथ शिंदेंना लक्षात आलं उद्धव ठाकरे हे फक्त नकारात्मक राजकारण करतायत आणि त्यामुळे आपलं भवितव्य अंधारात येणार आहे, म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा हात धरला आणि त्यांना सपोर्ट केलाय. देवेंद्र फडणवीस म्हणा किंवा भाजप म्हणा किंवा अमित शाह म्हणा, न नरेंद्र मोदी म्हणा, यांनी त्यांना फक्त सपोर्ट केला, हात दिला. पण ही गोष्ट कधी निर्माण झाली? सकारात्मक राजकारणामुळे. जर सामान्य नागरिक समजू शकला की सकारात्मक राजकारण कुठे घडते, कसं घडते, आपलं भवितव्य कुठे आहे, आपल्या राष्ट्राचं, आपलं वैयक्तिक भवितव्य कुठे आहे, हे सामान्य नागरिकांना जर कळायला लागलं आणि जर ते नरेंद्र मोदींच्या दिशेने निघालेत, त्यांना समर्थन करायला लागलेत, तर हे जे राजकीय नेते आहेत, हे जे आमदार खासदार आहेत, नगरसेवक आहेत, ह्यांनी जर तो निर्णय घेतला तर ते चुकीचं कसं असेल? ते जर गेले नसते तर हास्यास्पद होतं. त्यांनी हवामानाचा हवामानाची दिशा जर ओळखली नसती तर हे चुकीचं होतं. म्हणून एकनाथ शिंदे यांनी हवामान कुठल्या बाजूला आहे, सकारात्मकता कुठल्या बाजूला आहे, प्राणवायू कुठल्या बाजूला आहे, जो प्राणवायू आपल्याला जगाय जगवाय जगवणार आहे, ज्या प्राणवायूमुळे आपलं राजकीय भवितव्य टिकणार आहे, तो कुठे आहे, तो त्यांच्या लक्षात आला तर बी जे पीच्या बरोबर आहे, भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहे, म्हणून ते त्यांच्यासोबत गेले. आणि तीच नेमकी गोष्ट अजितदादा पवार यांनी केली आणि तीच नेमकी गोष्ट नितीश कुमारांनी केली. म्हणून त्यांनी एन डी ए आघाडीमधून त्यांना त्यांनी हे केलं, नाकारलं आणि ब बी जे पी सोबत गेले ते. कोण? नितीश कुमार. आणि हीच नेमकी गोष्ट आज बाबा सिद्दीकी म्हणा, मिलिंद देवरा म्हणा, किंवा आज या क्ष या काही तासापूर्वी जे जाहीर केलं अशोक चव्हाण यांनी की मी काँग्रेसचा त्याग करतोय आणि काँग्रेसमधून ते बाहेर पडले, राजीनामा दिला त्यांनी. आणि आता मराठवाड्यामध्ये अमित शहांचा दौरा आहे, त्यांची ती त्याची त्यांनी काय एक संधी साधली. त्या दौऱ्यासाठी दौऱ्याच्या अगोदर त्यांनी हा राजीनामा राजीनामा दिलेला आहे. ते पक्षातून बाहेर पडलेले आहेत आणि त्यांना ते समजून चुकले आहेत की आपल्याला सकारात्मक राजकारण करायला हवं. नाहीतर राहुल गांधी पर्यटन करतायत, देशाटन करतायत, याच्या अगोदर त्यांनी देश जोडायला निघाले होते, आता ते आणखीन काय काय जोडायला निघालेत त्यांचं त्यांना माहिती. आणि ते हेच करतायत की फक्त आपल्या पक्षाला तोडफोड करतायत आणि त्यांची नकारात्मक जे राजकारण आहे ते त्यांच्याबरोबर सोबत असलेल्या राजकीय नेत्यांनी ओळखलं की हे नकारात्मक राजकारण आहे आणि ते जास्त काळ टिकणार नाही आहे. त्यांच्यासोबत जर आपण राहिलो तर आपण नष्ट होऊ, नेस्तानाबूत होऊ, आपलं राजकीय भवितव्य संपुष्टात येईल. तुमच्या लक्षात आलं का मित्रांनो, कोणी कोणाला फोडलं? ह्याच्या फोडण्याच्या मागे कोण आहे तर सामान्य नागरिक, या देशाची जनता. ह्या जनते या जनतेने त्यांना तिथून काँग्रेसमधून बी जे पीमध्ये जाण्यासाठी भाग पडलं. शिवसेनेमधून शिवसेना पक्ष घेऊन बी जे पीसोबत जाण्यासाठी जनतेने भाग पाडलेले आहे. शरद पवारांना सोडून शरद पवारांना सोडून ती राष्ट्रवादी हा पक्ष, ती संघटना घेऊन अजितदादा जे गेलेत बी जे पी बरोबर, त्यांना भाग कोणी पाडलं तर भारतीय जनतेने, महाराष्ट्रातल्या नागरिकांनी. कारण त्यांनी जोखलंय, ओळखलंय सकारात्मक राजकारण आणि नकारात्मक राजकारण. आणि ह्याचवरून नरेंद्र मोदीजींनी संसदेमध्ये आव्हान केलं होतं की या आपण सर्वांनी सकारात्मक राजकारण करूया, भले तुम्ही विरोधात आहात, तुम्ही मला विरोध करा, पण ते सकारात्मक करा, मुद्द्यावर करा, देशाहितासाठी करा. आणि ह्या सर्व गोष्टी आता उमजायला लागल्या आहेत. ह्या सो ह्या सगळ्या गोष्टीचा आता उकल झाली आहे भारतीय जनतेला, भारतातील जनतेला, भारतीय नागरिकांना. आणि हीच नेमकी गोष्ट आहे, ह्या संघटनेमधून, एखाद्या संघटनेमधून भारतीय जनता पार्टीकडे जो प्र प्रवास चालू आहे किंवा भारतीय सं भारतीय जनता पार्टीची जो हातमिळवणी केली जाते त्याला कारणच आहे भारतातील सामान्य जनता, भारतातील मतदार राजा. मित्रांनो लक्षात आलं का, कोणी फोडलं तर काँग्रेसला कोणी फोडलं, काँग्रेसमधून या नेत्यांना कोणी वेगळं केलं तर भारतीय जन भारतीय जनतेने, भारतीय नागरिकांनी. शिवसेना हा संघटना घेऊन जाण्यास कोणी भाग पाडला तर भारतातील नागरिकांनी, महाराष्ट्रातील नागरिकांनी. नितीश कुमारांना भारतीय जनता पार्टीसोबत जायला कोणी भाग पाडलं तर भारताच्या नागरिकांनी, बिहारच्या नागरिकांनी. मित्रांनो लक्षात आलं का, कोणी फोडलं तर नागरिकांनी.
तुम्हाला लक्षात आलं असेल मला काय सांगायचं आहे, मला काय म्हणायचं आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र.